तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती तुमचं. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आज पोळ्यानिमित्त काही व्हिडिओ तर शूट करणं काही झाला नाही, त्याच्यामुळे आता डायरेक्ट गावात जाताना साज वगैरे केलेलं आहे आम्ही बैलांचं. हे बघा, हा काळ्या तिकडं नंद्या आहे. आता जायचं आपल्याला डायरेक्ट गावामध्ये. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला माझ्याकडून तुमच्या परिवाराला पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर दाखवतो तुम्हाला आमच्या गावाचा पोळा कसा भरतो वगैरे. तर चला डायरेक्ट जाऊ डायरेक्ट गावामध्ये. तर फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहे गावामध्ये. हे बघा, अशा प्रकारे पोळा भरलेला आहे बघा. तर अशा प्रकारे हे बघा, आमच्या गावामध्ये पोळा वगैरे भरतो. तर पब्लिक बघू शकता तुम्ही, आपल्या हातात काळ्या. आणि तर चला आता जायचं. हे. हे, हे. जरी. तर पब्लिक, आपण गावातून इथं आमच्या झोपडपट्टीवरती आलेलो जुन्या घरी. तर हे बघा, इकडं आमचं जुनं घर आहे आणि इथं आता या आमच्या मामी बाबा आले बैलाला. आता काही दक्षिणा असेल ना?
अमीर आदमी देखा नहीं कि भिखारी की तरह भीख मांगना शुरू.
इथं बघा दक्षिणा आहे म्हटलं. हां, दक्षिणा देऊन टाका लगेच, दक्षिणा देऊन टाका लगेच.
टाकू ना.
दुईला घ्यायला लागा ना.
आता दोयला एकाला केलं ना, आता त्याला.
काळ्यात कुकू द्यायला आल्या बघा, बघितलं का दोन दोन बोटं?
कुठं लावलं तुम्हाला कुकू?
तर हे बघा, आता इथं या लहान मामी बाबा आल्या. हे त्यांचं घर असं मस्तपैकी. दे हो. अहो, त्या नंद्याला लावा ना आधी.
त्याला लावलं नाही, काढले का नाही?
काही दक्षिणा देऊन टाका लगेच, तापा ताप आहे इथे. त्याला पुरणपोळी चारता का नाही का नुसतंच ये?
काय चारलं आता?
तर चला, पूजा झालेली, तर आपल्याला जायचं आता आपल्याला डायरेक्ट वावरात. तर मंडळी, आता मामी दक्षिणा देणार आहे बघा. आता दक्षिणा दे, दक्षिणा आहे बघा. तर काय दिल ते नाही बघा, 50 रुपये.
बड़ा हरामी हो बेटा.
50 रुपये दक्षिणा दिली आम्हाला. तर चला, आता डायरेक्ट जायचं आपल्याला शेतात. तर फायनली मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे. घरची पूजा चालू आहे आता. हे बघा.
थांब म्हणा याला, याला.
ए, थांब ना रे. कसं माची ते ते लगे. ए, म्हणू काय?
दोघीनाच कुंड. तिघीनं ओळख काय होतं? दिवा लावे.
डुडू, अय डुडू, काय करते? काय दही आहे? नांद्या कोणता आहे आपला? नंदी, नंदी हे हा कोणता आहे? काळ्या, काळ्या कोणता आहे? यो, हे काळ्या.
इकडे जा, किती माय पोरला काय आहे?
यो काळा आहे, म्हणजे काळा बैल यो आहे आणि काळ्या ते आहे. तर आता अशी पूजा वगैरे चालू आहे बघा.
परे बैल मारते.
आणि इकडे लेकरं खेळते हे बघा. तर आता यांची होती पूजा, तोपर्यंत आपण इथं व्हिडिओचा शेवट करू मित्रांनो, मंडळी. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.